मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
एनकुळ तालुका खटाव येथे सालाबादप्रमाणे भैरवनाथ यात्रा कमिटी आणि समस्त ग्रामस्थ एनकुळ कनसेवाडी यांच्या वतीने पहिल्यांदा श्रीनाथ केसरी बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पाडण्यात आले. या श्रीनाथ केसरी बैलगाडा शर्यत मैदानात पहिल्याच पर्वाचे एक नंबरचे मानकरी मेहरबान आणि चिक्या या जोडीने एक लाख रुपये फायनलचे बक्षीस पटकावले. यावर्षी पहिल्यांदाच एनकुळ येथे भव्य बैलगाडा शर्यतीचा अड्डा भरवण्यात आला. या अड्ड्यात पहिल्यांदाच दोनशे ते अडीचशे गाड्यांची नोंद झाली. अटीतटीच्या लढतीत चिक्या आणि मेहरबान या जोडीने एक लाखाचे पहिले बक्षीस पटकावून एनकुळ कनसेवाडी यात्रेत पहिल्या पर्वाचे मानकरी ठरले. तसेच पहिले तर खटाव तालुक्यातील एनकुळ कनसेवाडी डोंगरकड्या कपारीतील वसलेली छोटी गावं, परंतु पूर्वजांपासून उत्सव मोठे होत आले आहेत. भरवलेल्या बैलगाड्यांच्या आखाड्यात दोनशेहून अधिक बैल जोड्या पळवण्यात आल्या. यामध्ये शेवटच्या सात गाड्यांचा अंतिम फेरीत प्रेक्षकांना चांगलाच थरार पाहायला मिळाला. भैरवनाथ यात्रा कमिटी आणि समस्त ग्रामस्थ एनकुळ कनसेवाडी मित्रमंडळ यांनी अनेक उत्सव पार पाडले होते, परंतु यावर्षी दोन दिवसांच्या यात्रेत बैलगाडा शर्यती भरवण्याचे नियोजन झाल्याने यात्रेला चांगले स्वरूप आले होते. मेवा, मिठाई, उंच पाळणे, घसरगुंडी, खेळणी या व्यापारी दुकानदारांची रेलचेल दिसून येत होती. या डोंगर भागातील उत्साही कार्यकर्त्यांमुळे या अड्ड्यात दोनशे ते अडीचशे गाड्यांची नोंद झालेली दिसून आली. गाड्याचा अड्डा शांततेत पार पाडण्यात आला असून सहाच्या आतच फायनलच्या फेरीचा थरार खेळ संपवण्यात आला. अशा तऱ्हेने भैरवनाथ यात्रा कमिटी आणि समस्त ग्रामस्थ एनकुळ कनसेवाडी मित्रमंडळ यांच्या वतीने भव्य बैलगाडा जंगी शर्यतीचे मैदान शांततेत पार पाडण्यात आले. यावेळी कराडचे आमदार मनोजदादा घोरपडे यांनी आवर्जून या बैलगाडा अड्ड्याला भेट दिली आणि मार्गदर्शन केले.
आराध्य दैवत भैरवनाथाची आज यात्रा या ठिकाणी संपन्न होते. या यात्रेच्या निमित्तानं एनकुळ तसंच यशवंतनगर यात्रा कमिटीच्या वतीनं या ठिकाणी या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वांच्या आवडीचा असलेला आणि शेतकऱ्यांमध्ये सगळ्यात लोकप्रिय असलेला हा बैलगाडा शर्यतीचा आज या ठिकाणी आपण सर्वांनी आयोजन केलंय. खरं तर बैल हा आपण शंकराचा त्या ठिकाणी वाहन समजतो किंवा नंदी म्हणून आपण त्या ठिकाणी संबोधत असतो आणि त्याला सुद्धा एक अतिशय धार्मिक अशा पद्धतीचं महत्त्व आहे. मधल्या काळामध्ये या बैलगाडीच्या शर्यती बंद झाल्या होत्या, अशी परिस्थिती तयार झाली की बैल सुद्धा चित्रात दाखवावा लागतो का काय अशा पद्धतीची परिस्थिती तयार झाली होती. पण मधल्या काळामध्ये या सर्व बैलगाडी संघटना, चालक मालक संघटना यांच्या माध्यमातून आणि शासनाच्या सकारात्मक भूमिकेतून या ठिकाणी बैलगाडा शर्यत सुरू झाली आणि त्या माध्यमातून आज आपल्याला जातीवंत खिलार बैल या ठिकाणी पाहायला मिळताना आपली जी माती आहे या मातीमध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी खिलार गाई पाळल्या जातात आणि त्या माध्यमातून एक शेतकऱ्यांसाठी अर्थार्जनाचं सुद्धा एक ते साधन आहे. गाईला सुद्धा अतिशय आपण पवित्र मानतो, देव मानतो. ते अशा पद्धतीनं ह्या बैलगाड्या शर्यत या यात्रेनिमित्त आपण भरवलेल्या आहेत. खरं तर एनकुळचं आमचं नातं फार वेगळं आहे, कारण शेजारी तिथं कारखाना असल्यामुळं आपल्या इथले कर्मचारी असतील, आपण सर्व राजकीय नेते असतील, सामाजिक काम करणारे आपण सर्वच मंडळी कायमच कुठल्या ना कुठल्या निमित्तानं या ठिकाणी आम्ही पण भेटत असतो. तुमचं सुद्धा सर्वांचं अतिशय चांगल्या पद्धतीचं सहकार्य लाभत असतंय. आणि आता तर टेंभूचं पाणी इथं एनकुळला येतंय जानेवारी महिन्यामध्ये, त्यामुळं हे ऋणानुबंध आणखी दृढ होणार आहेत. कारण दुष्काळी परिस्थितीमध्ये फारच मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी ऊसाचं उत्पादन कमी होत असतंय, परंतु कायमस्वरूपी बागायती हा भाग अशा पद्धतीनं येणाऱ्या काळामध्ये हे एनकुळ नावारूपाला येणारा. इथली लोक फार कष्टाळू आहेत, त्याच पद्धतीनं क्षेत्र सुद्धा फार मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी उपलब्ध आहे. त्यामुळं येणारा काळ हा आपल्यासाठी अतिशय चांगला आणि सर्वांच्या उत्कर्षाचा असा काळ इथून पुढच्या काळामध्ये सुरू व्हावा अशी काल भैरवनाथ चरणी प्रार्थना करतो आणि आपल्या सर्वांना या ठिकाणी या यात्रेच्या खूप अशा शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा सर, एक मिनिट. अड्डा एनकुळ यात्रेने पहिल्यांदाच भरवय, आता तुम्हाला काय वाटतं याविषयी?
अतिशय यात्रा कमिटीनं या ठिकाणी नीटनेटकं नियोजन केलेलं आहे आणि जवळपास चार वाजेपर्यंत अडीचशे गाड्या या ठिकाणी पळून फायनलचा फेरा या ठिकाणी सुरू होतोय. म्हणजे नियोजन बद्ध पद्धतीनं या ठिकाणी आजचं हे मैदान संपन्न होतंय. जागा सुद्धा अतिशय प्रशस्त आहे. या ठिकाणी आपल्या बैलांची सुद्धा काळजी यात्रा कमिटीने व्यवस्थित केलेली आहे. या ठिकाणचे जे काही फाटे आहेत त्या सुद्धा व्यवस्थित तयार केलेले आहेत. त्यामुळं सर्व बैलगाडा मालक चालक या आज यात्रा कमिटीवर खुश आहेत.
अतिशय उत्साहात, शांततेनं, सुव्यवस्थित, अतिशय चांगल्या स्नेहपूर्ण वातावरणामध्ये पार पाडतोय. जवळजवळ पहिल्या दिवशी रथाची मिरवणूक, श्रीचीच रथा रथातून मिरवणूक काढण्यात आली. त्याच दिवशी.
बंद करा म्हणा, बंद करा.
पार्टीचा कार्यक्रम कोल्हापूरचा शांततेत झाला. दुसऱ्या दिवशी कुस्तीचा फड अतिशय भव्य दिव्य अशा प्रमाणामध्ये पार पडला. म्हणजे जाणत्या माणसाने चांगला फड, एक जाणत्या लोकांनी भरवलेला फड अशा पद्ध पद्धतीचं आपल्याला प्रशस्तीपत्रक दिलं. रात्री लोकनाट्य तमाशाचा कार्यक्रम होऊ शकला नाही, तो आपण आज रात्री त्याला काय वाढीव पैसे देऊन आज रात्री लोकांची करमणूक करण्याचा निर्णय यात्रा कमिटीने घेतलेला आहे. आज पावसानं उघडीप दिली, अतिशय चांगल्या पद्धतीनं बैलगाड्याचं मैदान भरलं. अंदाधुंदी माझी, एखादी वस्तू तुम्ही लोकार्पण केल्यानंतर, मी करू द्या किंवा तुम्ही करू द्या, एक वेळ आपण लोकार्पण केली, गावच्या ताब्यात दिली, गावच्या ताब्यात दिल्यानंतर अर्जुन खड्याचं सदाशिव खड्याचं काय राहतं तिथं? ती ती वस्तू गावाची झाली, गाव गाव समर्थ आहे. एखाद्यानं काय चूक केली तर गाव विचारेल, पण तुम्ही आम्ही मालक म्हणून दिलेली आणि ते आपण जाब विचारायची चूक आहे. इथून पुढे असं कुठं होता कामा नये. जर झालं तर गंभीर गोष्ट आहे. आपल्या यात्रेला, गावच्या शांततेला, शांततेचा भंग होईल असं ते काम आहे. तरी त्या संबंधित माणसाने ह्याची गंभीरपणानं नोंद घ्यावी. आम्ही गावकऱ्यांनी याची गंभीरपणानं नोंद घेतली, त्या पद्धतीनं ती घेतील अशी आशा व्यक्त करतो. अतिशय चांगल्या पद्धतीनं आपली यात्रा पार पडली. रात्री कुस्तीच्या कार्यक्रमाला राज्यसभेचे खासदार नितीन पाटील काका आले, अनेक संचालक आले, जिल्हा बँकेचे अध्यक्ष उपाध्यक्ष अनिल देसाई पासून सगळे आले, माजी आमदार प्रभाकर घाडगे आले, त्यांनी शोभा आणली. त्याचबरोबर आज आपल्या उत्तर कराडचे आमदार
मनोज दादा
हा मनोज दादा आले, त्यांनी कुस्त्याच्या तुमच्या बैलगाडीच्या फडामध्ये मार्गदर्शन केलं. अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांनी वेळ दिला, मार्गदर्शन केलं. आलेल्या सर्व पाहुण्यांचं मी यात्रा कमिटीच्या वतीनं आभार मानतो, देणगीदारांचा आभार मानतो. याच पद्धतीनं भविष्य काळामध्ये देणगीदारांनी जरा खिसा मोकळा होईल या पद्धतीनं नाथबाबाच्या यात्रेला मदत करावी. पवन ओंबासे, तू दिलेलं बक्षीस माघारी घेतलं हे काय बरोबर नाही. तेव्हा ह्या पद्धतीनं असं देणगीदारांनी पुढे वागू नका अशी आपल्याला विनंती आहे. जरा हात हात ढिला सोडा.
पुढच्या वर्षी दिलं भावाने, पुढच्या वर्षी दिलं, पुढच्या वर्षी
एक लाख रुपयाचं बक्षीस जाहीर करतो का?
कर ना. ठीक आहे, परमेश्वराला तुला बुद्धी द्यावी. नाहीतर सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
भैरवनाथाची यात्रा पहिल्या दिवशीच दिवशी आपण नाथबाबाच्या मंदिरामध्ये जी बैठक आयोजित केली आणि सगळे गट तट राजकारण विसरून चार दिवस राजकारण विरहित मनातले संकुचित विचार, राजकीय विचार बाजूला ठेवून आपण यशस्वीरित्या यात्रा पार पडली. या यात्रेमध्ये प्रमुखांचं जे काम आहे त्यामध्ये लाख रुपये देणगी देणारे प्राध्यापक अर्जुनराव खाडे असतील, प्राध्यापक भीमराव भीमराव चंद्रकांत खरमाटे असतील, त्याचप्रमाणे जगन गुरुजी असतील, पंच्याहत्तर हजार रुपये देणारे आपले निवृत्ती ताते असतील, असे बहुतांश डोनर आहे. त्यामध्ये युवकांनी आदर्श घ्यावं, युवकांनी आदर्श घ्यावा असं काल दुपारी अतुल खाडे मला भेटले. ते म्हणले, भाऊ हे कामाचं काय आहे? तर ते मी माझे एक लाख रुपये माझ्या वडिलाच्या स्मरणार्थ, जे गणपत रामचंद्र खाडे कैलासवासी त्यांचे वडील होते, त्यांच्या स्मरणार्थ त्यांनी शेडला एक लाख रुपये दिले. हे झाले मोठे देणगीदार. पण एक रक एक रुपया देणारा सुद्धा देणगीदार आपल्या दृष्टीनं तितकाच महत्वाचा आहे. जो सहभाग यात्रेमध्ये वाढला पाहिजे. त्याचप्रमाणे एनकुळ आणि कंचेवाडीची एकच यात्रा असती. दोन्ही एनकुळनं मदत केली, कंचेवाडीनं मदत केली, ही नाथाच्या श्रद्धेपोटी केली. अशा ह्या सगळ्या कार्यक्रमाचा जर विचार केला तर यावर्षी बगाड खूप चांगलं झालं. बगाडनंतर कुस्त्याचा फड खूप चांगला झाला. त्यानंतर आजचं गाडीचा अड्डा खूप चांगला झाला. वैभव वैभव म्युझिकल नाईट खूप चांगला कार्यक्रम, आजही तमाशा खूप चांगला होईल. आणि काल तमासगिरांना पप्पूमुळे मी स्वतः बोललो. मी पप्पूला म्हणलं मी पप्पूला म्हणलं काय पप्पू करायचं, तर म्हणले पैसे द्या. आणि आता पिनो रवींद्र खाडे, सदाभाऊ नडोळे आपण सगळे होतो आणि त्यातच आम्ही निर्णय केला आणि नंतर भावांशी चर्चा केली आणि नंतर आज सकाळी आम्ही त्यांना कळवलं, तुम्हाला वीस हजार रुपये जेवणाचा जो खर्च आहे ते आम्ही जास्त देतो, पण आज ही कार्यक्रम करा, कारण आमची काय हौस भागलेली नाही, गावकऱ्यांची काय हौस मिटलेली नाही. त्यामुळे सगळ्या हौशेला विचार करून गावांनी सगळ्या कलाकारांना मान देऊन आजचा कार्यक्रम होतोय. याबद्दल ज्या यात्रा कमिटीनं, पंच कमिटीनं, देणगीदारांनी जे काम केलं ते खूप यशस्वीरित्या आणि चांगलं अभिनंद अभिनंदनीय पात्र काम केले. त्यामध्ये काय छोट्या मोठ्या चुका झाल्या असतील, जो करतो तोच चुकतो, जो करत नाही तो बिनचूक असतो. त्या झालेल्या चुकाची आम्ही नोंद घेतलेली आहे. त्या चुका भविष्यामध्ये होणार नाहीत त्याची काळजी आम्ही घेऊ. आपण सगळ्यांनी एकत्र येऊन, गावकऱ्यांनी एकत्र येऊन परत पुढल्या वर्षी आपण त्या चुका दुरुस्त करून जाणारे तिसऱ्या वर्षाच्या यात्रेचं भव्य शुभारंभ आणि मोठ्या स्वरूपात साजरे करू. ओंबासाहेब जसं भाऊ म्हणले तसा खरोखरच प्रत्येकाने खिसा मोकळा केला पाहिजे.
देवाला नाताला दिल्यानंतर आपल्याला काही कमी पडत नाही, हा माझा अनुभव आहे. एकोणीसशे एकोणनव्वद साली पहिला पगार मी यात्रेला दिला होता. आज तागायत मी तेवढेच खर्च करतो. नातानं मला भरभरून दिलं, तसं तुम्हाला सगळ्यांना द्यावं अशी नाथचरणी प्रार्थना करतो. परत एकदा सगळ्याचं अभिनंदन करतो आणि थांबतो आणि आभार मानतो.
तर अशा तऱ्हेने मंडळी आज एनकुळ तेलकी तेलकी शिवारात तर बैलगाड्या अड्डा जंगी बैलगाडा एनकुळ येथे एनकुळ यात्रेने पार पडलेला आहे. तर या यात्रेत तीन नंबरचं बक्षीस मुजा हे शकील मुजावर यांनी एक अ, चेकच्या संदर्भात तीन नंबर बक्षीस एक अ, म्हणजे एक चांगला वेगळा कन्सेप्ट त्यांनी बनवला आहे. तर काय सांगाल त्याविषयी? तुम्ही तुम्हाला काय कशी कर क- कल्पना सुचली?
अ, तसं म्हटलं तर लहानपणापासून मला क्रिकेटची फार मोठ्या प्रमाणे आवड होती आणि लहानपणापासून मी क्रिकेट अ, खूप प्रमाणात बघितलं आणि मग त्यामध्ये मॅन ऑफ the match दिल्यानंतर ट्रॉफीसोबत एक चेक रकमेचा दिला जातो, ज्याला आपण कस्टमाइज्ड चेक म्हणतो.
अच्छा. अच्छा. हां. अच्छा. अच्छा.
त्याच्यामध्ये तो काय चेक बँकेत वाटत नाही, पण त्याची प्रतिकृती टाईपमध्ये ते बनवलं असतं आणि त्या मॅन ऑफ the मॅचला ते दिलं जातं.
हां. अच्छा.
ते खूप वर्षापासून मी बघत आलो आणि जसं जसं मोठं होत गेलो तसं त्या पद्धतीने बैलगाडीच्या शर्यतीची पण मला प्रचंड आवड निर्माण झाली.
अच्छा. हां.
मग मी बघितलं की जसं आपण काळ बदलला तसं आपल्याला या बैलगाडीची शर्यतीचं स्वरूप पण बदललं आहे.
हां. अच्छा.
म्हणजे जसं यूट्यूब लाईव्ह आलं, आता आपण टेक्नॉलॉजीच्या सा साह्यानं आपण बघतो की निर्णय दिले जातात है ना, तर हे सगळं पारदर्शकपणे व्हायला लागलं.
अच्छा.
तर त्यामध्ये एक अ, आपण पाकिटात पैसे देतो ही मला कन्सेप्ट थोडी ओल्ड वाटली किंवा जुनी वाटली.
अच्छा.
तर मला यात काही आपल्याला काय वेगळं काय करता येईल का असा माझा विचार सुरू होता. त्या अनुषंगाने विचार करताना माझ्या लक्षात आलं की जर इंटरनॅशनल प्लेअरला एका दिवसाच्या मेहनतीवर एवढं मोठ्या रकमेचा असा कस्टमाइज्ड चेक मिळतो, तो जर चेक आपण बैलगाडीच्या शर्यतीला जो शेतकरी वर्षानुवर्ष राबतो, त्या बैलाची सगळी जपणूक करतो आणि आपल्या मुलापेक्षा लेकरापेक्षा जास्त प्रेम त्या अ, बैलगाड्यावर करतो, त्या बैलावर करतो, तर मग त्यांना पण जर वेगळं काहीतरी आणि एक वेगळं काहीतरी जर साधन आपण दिलं आणि पैसे तर देत देतच आहोत, तर एक चेकच्या माध्यमातून त्यांना पण आपण काहीतरी अचिव्हमेंट केलेली आहे, आपण ही कुठल्या तरी वेगळ्या लेवलला गेलो आहे, ही भावना त्या शेतकऱ्याच्या मनात निर्माण व्हावी, त्या अनुषंगाने ही चेकची कन्सेप्ट मी आज इथं इंट्रोड्यूस केली.
येस. अच्छा.
आणि यामध्ये असं लक्षात आलं की बऱ्याच शेतकऱ्यांशी आणि बैलगाडा मालकांशी चर्चा केल्यानंतर की यामध्ये अ, अशा गोष्टी कधी घडलेल्या नाहीत असं माझ्या लक्षात आलं की असा चेक अशा स्वरूपामध्ये कधी दिला गेला नव्हता. पण एनकुळच्या नाथबाबाची माझ्यावर कृपा झाली की माझ्या मला ही थोडी आयडिया सुचली आणि सुदबुद्धी सुचली आणि अ, दोन वर्षापासून मग यात्रा एक असल्यामुळे वेगवेगळ्या गोष्टी वेगवेगळ्या विचार घेऊन ही तरुण पिढी येत आहे, त्यात माझाही थोडासा हातभार लागावा आणि काहीतरी वेगळ्या गोष्टी या गावात घडाव्यात, त्या अनुषंगानं ही चेकची कल्पना इथं राबवली गेली. आणि मला वाटतं की आता बऱ्याच ठिकाणी ही कल्पना राबवली जाईल आणि त्यांचा यथोचित सन्मान करताना या पद्धतीने केला जाईल अशी मी आशा व्यक्त करतो.
ओके.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.